अ, मी Comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी. पंधरा सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देखील नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि दोन हजार पाचमध्ये आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देखील मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि आमच्या संघटनेच्या अ, मजदूर युनियनच्या वतीनं आम्ही अ, या पीडितांचे, आमच्या सभासदांचे अर्ज दाखल केल्याच्या नंतर दोन हजार नऊमध्ये दोन हजार पाचमध्ये नऊ कोटी रुपये इथं वाटप करण्यात आले होते. दोन हजार तेवीसमध्ये देखील नऊ करोड रुपये नांदेड शहरातील पूरग्रस्तांना वाटप करण्यात आलेले आहे. दोन हजार तेवीसमध्ये देखील अ, नऊ करोड वाटप झालेले आहे. दोन हजार चोवीसमध्ये वीस करोड रुपये आलेले आहेत, त्यापैकी चार करोड वाटप झालेले आहेत. पंधरा कोटी रुपये आणखी अद्याप प्रशासनाकडे बाकी आहेत आणि ते पैसे देखील वाटप करण्याची आमची मागणी आहे. कालच जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयाकडून एक पत्र काढण्यात आलेलं आहे. महानगरपालिका आणि विभागीय अ, उपविभागीय अधिकारी तसेच नांदेड तहसीलदार यांना पत्र काढून त्यात नमूद केलेलं आहे. सिटू संलग्न मजदूर युनियनच्या वतीनं आम्ही जे फॉर्म भरत आहोत ते तातडीने फॉर्म भरून घेण्यात यावे आणि अ, तातडीने सानुग्रह अनुदान देण्यात यावे असं त्या पत्रामध्ये नमूद आहे. आमची विनंती आहे, आज एकोणतीस ऑगस्ट रोजी देखील सकाळच्या तीन वाजल्यापासून मुसळधार पाऊस नांदेड शहरामध्ये आहे. आपण ही परिस्थिती बघू शकता. नांदेडच्या आता आम्ही नुरी चौकामध्ये आहोत. हे नांदेडचा मुख्य परिसर आहे आणि इथं अत्यंत दाट वस्ती आहे. सखल भागामध्ये राहणारे सर्व गोरगरीब इथं कामगार राहतात आणि या ठिकाणी कमरेपेक्षा जास्त पाणी आहे. अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि अनेक जणांचं अन्नधान्य खराब झालेलं आहे, लेकरांच्या शिक्षणाचं शैक्षणिक साहित्य खराब झालेलं आहे, मोबाईल, टी व्ही हे सर्व खराब झालेलं आहे. जिल्हा प्रशासनाकडे आणि महानगरपालिका प्रशासनाकडे आमची विनंती आहे, तातडीनं दोन दिवसामध्ये सर्व सर्वेक्षण करावं आणि नांदेड शहरातील पूरग्रस्तांना वीस हजार रुपये प्रत्येकी सानुग्रह अनुदान मदत करण्यात यावी आणि पन्नास किलो वजनाची चौदा जीवनावश्यक वस्तूंची किट देण्यात यावी, आमची मागणी आहे. आम्ही आमचे निवेदन माननीय मुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री यांच्याकडे देखील पाठवलेले आहेत. जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले नांदेड यांनी तातडीने सकाळी एक अ, ब- बाईट प्रसारित केलेली आहे आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व शाळांना देखील सुट्टी देण्यात आलेली आहे. आमची विल- विनंती आहे जिल्हाधिकारी महोदयांना, नांदेड शहरातील फारुख नगर असेल, नुरी चौक असेल, महबूब नगर असेल, कर्मवीर नगर असेल, बालाजी नगर असेल, श्रावस्ती नगर असेल, अ, हबीबी हबीबिया कॉलनी असेल, मिल्लत नगर असेल, अ, या सर्व सकोजी नगर सारख्या भागामध्ये, शिवनगर सारख्या भागामध्ये पाणी साचलेलं आहे. आत्ता पाणी कमरेच्या वर आहे आणि आमची जिल्हा प्रशासनाला व राज्य सरकारकडे विनंती आहे, पीडित पूरग्रस्तांना तातडीनं वीस हजार रुपयाचं सानुग्रह अनुदान तातडीनं दोन दिवसामध्ये उपलब्ध करून द्यावं. अन्नधान्य खराब झालेलं असल्यामुळे पन्नास किलो अन्नधान्याची, ज्यामध्ये चौदा वस्तू जीवनावश्यक आहेत, त्यांचा समावेश असावा, ती किट देण्यात यावी. आणि आमचं सातत्यानं आंदोलन सुरू आहे. अठरा तारखेला आम्ही अर्ज दिलेला आहे, सव्वीस तारखेला आम्ही एक निदर्शनं केलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयानं, जिल्हाधिकारी महोदयांनी नक्कीच दखल घेतलेली आहे. परंतु आता अनेक लोक जे आहेत तिथं काम करून खाणारे आहेत, जे अ, घरेलू कामगार आहेत, काही हमाल मापाडी काम करणारे आहेत, काही फळ विक्रेते आहेत, रोडवर काम करणारे लोक आहेत आणि ते सर्व कामगार नांदेड जिल्हा मजदूर युनियन संलग्न अ, सभासद आहेत. त्या सर्व लोकांना दिलासा द्यावा अशी आमची विनंती आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम, लाल सलाम.
हाँ, मेरा नाम अजीजुर रहमान है. मेरा घर ये रोड पे है और ये अभी तक तीन चार वक्त पानी आ गया. हम सर सर को जाके बोले कलेक्टर साहब को भी, कलेक्टर साहब उसका रिटर्न करते बोले चौबीस चौबीस साल के पैसे नहीं दिए, या अभी भी नहीं दिए. ये इसका हाल है, ये परेशान है. हम मजदूर आदमी है, आज लेबर है, कमाना तो खाना, ऐसा होगा तो कैसा होगा. हमारे घर में पूरे पानी आ गया, टीवी खराब हो गई, <clears throat> पलंग बिस्तर खाने पीने का सब वस्तु खराब हो गए.
मांग क्या है अपनी?
हम मांग क्या है कि भैया हमारा जल्द से जल्द करो, ये जो नुकसान है उसकी भरपाई करो हमारी.
इलाके का नाम बोलो.
इलाके नूरी चौक है, एकता नगर है.
कहाँ कहाँ तक पानी आने वाला है घर में?
ज्ञान तो चार फीट कमर तक पानी है.
माझं नाव अंकुश प्रकाश बर्डे. मी महबूबनगर येथील रहिवासी असून गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्णतः संततधार पाऊस चालू आहे. त्यामुळे आमच्या <clears throat> Mahbubnagar येथील बसंतानगर, विठ्ठलनगर येथे जनसामान्य माणसाचे जीवन विस्कळीत झाले आहे व आमच्या घरामध्ये पूर्ण आज जर परिसर पाहत असाल तर तुम्ही या परिसरामध्ये पहा, पूर्ण स- सर्व परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्या त्यामुळे <clears throat> आमच्या या लोकातील घरांच्या <clears throat> जनजीवन अ, जगण्याचे सामानाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तरी महा मनपा प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांनी हे ड्रेनेज ड्रेनेज लाईनचे जे काम केलेले आहे ते एकदम बोगस पद्धतीनं केले असल्यामुळे आमच्या या एरियामध्ये <clears throat> पूर्णतः पाण्याचे <clears throat> या घाण पाणीचे साम्राज्य सास साम्राज्य होत आहे. तरी मनपा प्रशासन व मनपा आयुक्तांना माझं नम्र निवेदन व विनंती आहे की जे काही आमचं नुकसान झालेलं आहे त्यांना पूर्णतः हे ब- अ, पूर्णतः याला सहकार्य करावं, मदत मदत करावी.
मी महबूबनगर येथील रहिवासी आहे. माझं नाव रमाबाई मुकिंदा डोनेराव आहे आणि आमच्या घरामध्ये हे पाणी साचायला, ड्रेनेजची सर्व पाणी आलं, साप किडे सर्व जंतू आमच्या घरात आले, तर तरी बी आम्हाला त्रास व्हायला, स्वयंपाक पाण्याची व्यवस्था नाही आमची. मग आम्हाला प्रशासनानं आमची मदत करावं आणि जे काही आमचे नुकसान झाले ते अ, प्रशासनानं भरपाई करून द्यावं एवढी माझी विनंती आहे.
काय नुकसान झाले?
नमस्कार.
नुकसान काय झाले?
नुकसान आमच्या घरात पाणी गेलं, आमचं पीठ कूट सगळं जे काही खाण्याचं आहे ते सगळं आमचं वाहून गेल्यासारखं झालं. याच्यामध्ये चक नाश झाला आमचं.
किती पाणी घरामध्ये?
घरामध्ये आमच्या आता अ, गु- गुडघ्या इतकं पाणी आहे आमच्या घरामध्ये.